Audio Jungle. Audio Jungle.
Bahujan Samaj पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. परभणी 17 लोकसभा मतदारसंघातील बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार आलमगीर खान यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील अतिथी सभागृहात पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार आलमगीर खान, जिल्हा प्रभारी डॉक्टर अनंत गायकवाड, लोकसभा अध्यक्ष देवराव खंदारे, जाफर खान, जिल्हा अध्यक्ष प्रसनजित मस्के, बायजाबाई घोडे, अनंता दिपके सह परभणी लोकसभेतील सहा विधानसभा क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुजन समाज पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. या बैठकीत जिल्ह्यातील विधानसभेतील पदाधिकाऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही सूचना देण्यात आल्या. या प्रसंगी बहुजन समाज पार्टीचे परभणी शहराध्यक्ष शुभम धाडवे, मुकेश मस्के, जिंतूर विधानसभेचे अध्यक्ष किशोर नेटके, राजेंद्र घनसावंत, रामा वाकोडे, अशोक शिंदे, परभणी विधानसभा कोषाध्यक्ष पाशाभाई, परभणी विधानसभा सचिव संदीप हजारे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला कार्यालयीन सचिव समाधान पोटभरे यांनी केले, तर कार्यक्रमाचा समारोप लोकसभा अध्यक्ष देवराव खंदारे यांनी केला. आवाज आपला न्यूजसाठी प्रतिनिधी बालाजी कांबळे, परभणी.